sakali या गावात नाशिक गडावरून अखंड ज्योत घेऊन दुर्गोत्सव मंडळाचे कार्यकर्ते दाखल झाले. गावात अखंड ज्योत घेऊन दाखल झालेल्या या कार्यकर्त्यांचे स्वागत भाजपा वैद्यकीय आघाडीचे तसेच आमदार अमोल जावळे मित्र परिवाराचे डॉक्टर सुनील पाटील यांनी केले. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका. sakali या गावातील देशप्रेमी दुर्गोत्सव मित्रमंडळ व श्री महाराणा प्रताप दुर्गोत्सव मित्रमंडळ यांच्या 40 युवकांनी श्री क्षेत्र वणीगड, नांदुरीगड, जिल्हा नाशिक अर्थात मोठागड येथून 265 किमी अंतराचा पायी प्रवास करीत अखंड ज्योती sakali गावात आणली. तर जय अंबे दुर्गोत्सव मित्र मंडळाने कुंभारवाडा मंडळाने श्री क्षेत्र मनुदेवी येथून आणि महाजनवाडा येथील दुर्गोत्सव मित्र मंडळाने श्री क्षेत्र लहानगड शिरागड येथून अखंड ज्योत आणली. अखंड ज्योत घेऊन आलेल्या सर्व युवकांचे sakali गावात भाजपा वैद्यकीय आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा आमदार अमोलभाऊ जावळे मित्र परिवाराचे डॉक्टर सुनील पाटील यांनी स्वागत केले. प्रत्येक कार्यकर्त्याला भगवी टोपी, शाल, श्रीफळ देऊन त्यांचे भव्य असे स्वागत गावात करण्यात आले. नवरात्र उत्सवानिमित्ताने अखंड ज्योत प्रज्वलित केल्याने सुख समृद्धी येते, नकारात्मकतेचा नाश होतो, ऊर्जा, उत्साह, भक्ती, शक्ती याचा आयुष्यात संचार होतो. त्यामुळे या युवा शक्तीला आदिशक्ती भवानी मातेप्रमाणेच मनापासून नमन करतो, असे प्रसंगी डॉक्टर सुनील पाटील यांनी सांगितले.
गावात आलेल्या दुर्गोत्सव मित्रमंडळाचे अध्यक्ष पुरुषोत्तम लोधी, सचिन चौधरी, पुरणसिंग लोधी, विक्रम लोधी, संतोष महाजन, प्रवीण महाजन, राजेश लोधी, अतुल लोधी, नरेंद्र लोधी, राहुल लोधी, गणेश लोधी, ईश्वर लोधी, दीपक pawar, हर्षल बाविस्कर, सागर बडगुजर यासह असंख्य युवक कार्यकर्त्यांचे त्यांनी स्वागत केले. त्याचप्रमाणे जय अंबे दुर्गोत्सव मंडळ कुंभारवाडा यांचे कार्यकर्ते व इतर सर्व कार्यकर्त्यांचे डॉक्टर सुनील पाटील यांनी गावात स्वागत करून त्यांचा सत्कार केला. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.